काय तर तू बुधवार मंगळवार कोण असलं घाण घेऊन खेळ.
नमस्कार, आज आपण महाराष्ट्रातील धाराशिव जिल्ह्यातील ग्रामीण भागातील एक खेळ दाखवणार आहोत.
नाही, तिघात एक. मी सुटलोय.
आपण बघूया ते खेळाचे नियम ते काय आहेत ते. एकदम पहिल्यापासून हा व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत बघा काय आहे नेमका हा खेळ.
मी सुटलोय.
हे उतरण्याचे क्रिया तर तुम्हाला माहीतच असेल, पूर्ण महाराष्ट्रात याच पद्धतीनं उतरलं जातं. जो उतरत नाही त्याच्यावर राज येतो. ए, कोण नियम सांगेल या खेळाचे काय आहेत ते?
राज सांगली.
हां,
हे खेळ आहे सोमवार मंगळवार. आपले जे आठवड्यातले दिवस असतात त्याचे नाव घ्यायचे आणि एक माणूस पोरगा असं उभारणार, त्याच्यावरून जंप मारून जायचं. जर पाय लागला तर तो आउट. पुन्हा मग रविवारपर्यंत पोहोचलं की ना रविवारचा ढुमका देऊन पळायचं. ज्याला पकडल त्यांना त्याच्यावर राज्य.
राज.
आणि समजा तुम्ही लांब जाऊन इथं एक रिंगण काढलेलं आहे,
हां
इथं रिंगण काढलेलं आहे, त्याच्यात जर जाऊन गेला तर तुम्ही सेफ आहोत, तुम्ही बाहेर निघू शकता.
हां हां.
ही अशी गेम आहे.
आणि ह्या खेळाचा विनर कोण?
विनर जो मध्ये येऊन थांबणार तो
मध्ये येऊन थांबणार तो विनर.
विनर.
हां, सगळेजण नाव सांगा, विघ्नेशपासून सुरुवात करा.
अविनाश,
हां,
अशोक, स्वप्नील,
अर्णव,
रुपेश,
हां.
एंजल,
आणि ही आपली छोटी प्रतिष्ठा.
प्रतिष्ठा आणि स्वप्नील. हे स्वप्नील म्हणा सगळेजण आता. खरे खरे म्हणा.
स्वप्नीलवर राज आलाय. स्वप्नील हाय कर इकडं. स्वप्नील हाय, स्वप्नीलवर राज आलाय.
हाय हाय साहेब.
आपण आता गेम बघू. गेमला सुरुवात झालेली आहे, बघू आपण आता.
चला, मी फर्स्ट आहे. पहिलं मंडे म्हणजे सोमवार.
मंडे.
मंडे,
सोमवार.
सोमवार.
<laughs> अरे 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 बापरे, <laughs> अविनाश आउट झाला.
अविनाश
कसा कसा आउट झाला? का आउट झाला?
अविनाश आउट आहे.
का आउट झाला स्वप्नील सांग.
लागलं मला, पाय लागला त्याचा.
म्हणजे स्पर्श झाला तुला?
हो.
स्पर्श झाला, ज्याला स्पर्श होतो तो आउट होतो.
हा.
आता ह्या
नाही, त्याच्यावर राज्य, त्याच्यावर राज्य.
विघ्नेश्वर आहे आता राज. आता बघूया, आता
ठीक आहे, चल.
अविनाश्वर राज्य आला आहे.
दुसरा डाव सुरू होतोय. दुसरा डाव सुरू होतोय हा.
फक्त हात बघून खेळा. सोमवार,
सोमवार,
सोमवार, मंगळवार.
सोमवार,
अरे अरे, काय झालं, काय झालं?
हात बघ रे जरा.
सोमवार, सोमवार,
बापरे
जा की.
बापरे, सोमवार. हा,
मंगळवार,
चला दुसरा डाव सुरू झालाय बहुतेक. मंगळवार.
मंगळवार.
मग अरे हा, हे काय चाललंय? <laughs>
बुधवार,
बुधवार.
गेमात एक ट्विस्ट आलाय, त्याच्या हाताला लागले म्हणून आम्ही असं जम्प.
हा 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 हा, ते लागले. हा हा
थांबा, मंगळवार माझं राहिलं.
आता राहिलं का तुझं? टाक मग.
हा, बस करा बस करा बस करा.
मंगळवार,
शुक्रवार,
हा चला, स्वप्नीलनं खेळलंय आता.
रविवारचा डुमका.
जाऊ दे.
हा खेळा खेळा. हा हा, एवढं होऊ द्या, रविवारचा ढुमका होऊ द्या.
रविवारचा डुमका.
हा गुड. चला आता जास्त जास्त लांब पळू नका.
ह्याच्या
हा प्रतिष्ठा सरक लांब तू प्रतिष्ठा.
धरलं.
रिंगणात आहे मी.
बघा बघा बघा, पळापळी बघा मुलांची रिंगणात. बघा काय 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 हरवलंय रुपेश?
असं
हा हा हा, झालं. कुणावर राज आला आता?
माझ्यावर.
याच्यावरच आहे.
हा, विघ्नेश्वरच परत बहुतेक राज राहिलाय वाटतं.
रिंगणात गेलं की शेप.
हा, रिंगणात. हा, आणखी एकदा खेळायला सुरुवात झाली.
आता उद्या
परत राज विघ्नेश्वरच आलाय.
मंगळवार असं खाली वाटतं.
बघा आता किती छान, किती इंटरेस्टिंग आहे. कुणी खेळावा असा खेळ आहे. ह्याच्यामुळे उंच उड्याची, लांब उड्याची प्रॅक्टिस होऊन जाते बघा. आ, लागलं काय? हा, आणखी एकदा गेमला सुरुवात. वीर गेला, आता रुपेश, आता अशोक आणि आता स्वप्नील, ही विघ्नेश. हा, छान छान छान, गुड.
विघ्नेश. मंगळवार.
खेळत खेळत यांचे चांगले मस्ती धमाल. काय झालं?
रुपया रुपया थांब.
अरे दोघाला पण लागलं.
अरे विघ्नेशला अविनाशला इथं लागले.
काय झाले, काय झाले? अरे दोघांना पण, अरे
अविनाशला लागले.
स्वप्नीलला पण लागले. काय झालंय?
लागले.
अरे बहुतेक अगोदरच लागलेलं होतं, पण ती जखम याची खिपली निघाली वाटतं. विघ्नेश इकडे बघ, दाखव जखम. बापरे, अरे जखमेची खिपली निघाली.
ह्याला काय झालं?
बापरे, ह्याला काय झाले?
तू हसू
ह्याला खरंच लागले,
तुला कुठं लागले?
नाही नाही लागले.
इथं
लागले याला,
Stop stop stop
आहे ही fracture झालं काय?
लागले.
stop.
अ प्रतिष्ठा, हा थांब. हा होय, खेळ खूप चांगला होता, पण मध्येच थोडंसं विघ्नेश
बाय, पावडर आपली दुकानची कुठे आहे?
Vighnesh.
पडलाय.
थांबा, ही पावडर टाकते.
विघ्नेश, हा आपण विघ्नेश हातावर एक पावडर टाकू. आम्हाला डॉक्टरने प्रतिष्ठासाठी लहान मोठ्या जखमेवर लावण्यासाठी दिलेली आहे पावडर. ती पावडर आपण स्वप्नीलच्या जखमेवर लावूया.
तर इथे एकाला लागले आणि हजार जण आलेत
येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या.
है ना.
प्रतिष्ठाच्या पप्पाला पावडर पण लवकर सापडली योगायोगानं. पावडर लावता येत आता. अँटीसेप्टिक कोणती असते ही पावडर?
असं हाताने
हां, पसरवते.
गोळी कुठल्या दिसली?
गोळी.
तुला बाबा, तुला काय जखम झाली म्हणजे बास.
हां हां, फरक पडतोय ना. हां, झालं झालं. हां, खेळला, थोडंसं लागलं, म्हणजे लागलं त्याला अगोदरच होतं, पण ते जखमेची खिपली निघाली खेळताना परत. आता त्याच्यावर थोडी पावडर लावली. पण खेळ चांगला होता, खेळाचा शेवट पण चांगला झाला. हा विघ्नेश, स्माईल.
मित्रांनो, लाईक करा आणि सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, कॉमेंट करा कसा वाटला आमचा खेळ.
Thank you, धन्यवाद.